हो, nlm म्हणजे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनच्या अंतर्गत हा तुम्ही एवढा शेळीपालनाचा प्रोजेक्ट उभारलेला आहे. तर nlm म्हणजे नेमकं काय आहे भाऊ?
राष्ट्रीय पशुधन मिशन असून अ, ही एक बकरीसाठी स्कीम आहे. बक शेळी, मेंढी, वराह पालन, कोंबडी पालन याच्यात असं चार आणि फोडर म्हणून सायलेज असा या पाच प्रकारांमध्ये nlm म्हणून स्कीम आहे.
बरोबर.
आणि nlm अंतर्गत मी पाचशे प्लस पंचवीस बोकडांचा हा जो सेटअप आहे हा मी उभारलेला आहे. आता सपोज मी एक कोटीचा माझा हा जो प्रकल्प आहे, तर या प्रकल्पामध्ये पन्नास लाख मला सबसिडी मिळालेली आहे आणि पन्नास लाख मी स्वतः भाग भाग भांडवल म्हणून उभारलेला आहे. मग या पन्नास लाखापैकी प्रत्येक शेतकरी हा पन्नास लाख रुपयांनी उभारू शकत, मग त्याला थोडे बँक लोन करावं लागतं.
बरोबर.
त्यासाठी बँकचा अगोदर इन प्रिन्सिपल सँक्शन लेटर घ्यावं लागतं. त्यानुसारच आपण अप्लाय करू शकतो या योजनेमध्ये.
बरोबर. nlm याला जर मग कोणाला अर्ज करायचा असेल तर म्हणजे सुरुवातीपासून जी शेवटपर्यंतची प्रोसेस, म्हणजे तो म्हणजे जसं सुरुवातीला अर्ज कसा करायचा, नंतर ते लोनचं सँक्शन कसं होणार आहे किंवा बँकची सहमती कशी मिळणार आहे, तर ही संपूर्ण प्रोसेस कशी असते, म्हणजे तो अर्ज तुमचा कशा पद्धतीने तो अर्ज पुढे जातो किंवा तिकडनं कसं सँक्शन मिळतं, तर ही सुरुवातीपासून शेवटपर्यंतची काय प्रोसेस?